नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर उद्या आपल्याला काही सेवा करायची आहे आणि ज्या ताईंना मासिक धर्म सुतक आला आहे त्यांनी सेवा कशी करावी, करण्याची तुमची तीव्र इच्छा आहे पण तुम्ही ती सेवा आता करू शकत नाही, परंतु तुम्हाला करण्याची अगदी मनापासून तीव्र इच्छा असेल तर तुम्ही नक्की काय करावं, कोणती सेवा करावी, अभिषेक महाराजांना घालण्याची योग्य वेळ कोणती, नैवेद्य काय दाखवावा, त्याचबरोबर असं एक कोणतं दान आहे की त्या दानामुळे महाराज आपल्या प्रसन्न होतील. चला आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्याआधी हा व्हिडिओ जे कोणते ताई आणि दादा बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्या आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे जितकी सेवा करेल तितकी कमीच आहे. कारण सांगू का तुम्हाला, आपण दररोज महाराजांजवळ आपलं गाराणं सांगत असतो, दररोज नवनवीन अडचणी महाराजांजवळ आपण व्यक्त करत असतो. पण उद्या असं करू नका. उद्या फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांसाठीच आपण जी काही सेवा करणार आहोत ती त्यांच्यासाठीच करणार आहोत. बघा, आपण वर्षभर महाराजांसमोर अनेक नवनवीन अडचणी मांडत असतो आणि त्यातून आपल्याला महाराज नवनवीन संधी देऊन आपल्याला त्यातून बाहेर काढत असतात. त्यामुळे उद्या आपल्याला महाराजांना कोणतंच मागणं मागायचं नाही आणि असं समजू नका की उद्या आपण महाराजांना आपल्या मनातल्या ज्या अडचणी सांगितल्या नाही त्या महाराजांना कळणार नाहीत, असं नाही. कारण महाराज हे अंतर्ज्ञानी आहेत. आपल्या मनात काय चालले आहे, काय चलबिचल चालली हे महाराजांना कळत असतं आणि महाराज आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहेत. त्यामुळे उद्या महाराजांना कोणतंच मागणं मागू नका. जी कोणती सेवा करायची आहे, जे कोणतं दान करायचं आहे ते तुम्ही महाराजांच्या नावाने फक्त आणि फक्त आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांसाठीच आपल्याला करायचं आहे. बघा, तुम्ही एकदा करून बघा, मी म्हणते म्हणून ही सेवा तुम्ही एकदा करून बघा आणि कोणतंच मागणं महाराजांजवळ मागू नका. बघा, सर्वप्रथम उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. जितक्या लवकर उठणे शक्य होईल तितक्या लवकर उठायचं आहे आणि महाराजांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक कसा घालावा बघा, मी या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. महाराजांना पंचामृताने अभिषेक घालून घ्या. दूध, दही, तूप, साखर आणि मध हे एकत्र करून महाराजांना तुम्ही अभिषेक घालून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. हिना अत्तर महाराजांना अतिशय आवडत असतं, ते हिना अत्तर लावून घ्या आणि अष्टगंध लावा. धूप दीप ओवाळून घ्या. चाफ्याची फुले महाराजांना आवडतात, ती सुद्धा त्यांना उद्याच्या दिवस ती त्यांना व्हा, म्हणजे आणून अर्पण करा त्यांच्यासाठी. काही फरक पडत नाही. आपल्या संसाराला जितकं येईल तितकं कमीच पडत असतं. थोडासा वेळ, थोडेसे पैसे काढून महाराजांसाठी उद्याचे दिवस सेवा करा. सेवा केली की मेवा तुम्हाला बरोबर मिळून जाईल. आता बघा, जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या. आता बघा, मी सुद्धा ठरवलं आहे की महाराजांना उद्या जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर अभिषेक घालायचा. आता बघा, ब्रह्ममुहूर्तावर घालण्याचं ठरवलं आहे, पण आता माहीत नाही महाराज कशी कशी माझ्याकडनं सेवा करून घेतात. पण माझी इच्छा आहे की महाराजांना लवकरच उद्या ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि पूजा मांडणी करून घ्यायची आहे. बघा, आता प्रत्येक महिलांना, प्रत्येक सेवेकरी ताईंना घरी खूप सारी कामं असतात. कोणाची लहान मुलं, कोण जॉबला असतं, कोणाचे मिस्टर जॉबला असतात, उठावं लागतं. उठल्यापासून तेवढी धावपळ आपल्याला करावी लागत असती, पण त्यातून सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा महाराजांसाठी करा. आणि बघा, झोपताना ठरवा, महाराजांना सांगून ठेवा, हे स्वामी राया मला उद्या लवकर उठवा, मला उद्या खूप काम आहे. बघा, मी ज्यावेळेस झोपत असते, झोपताना महाराजांना हीच विनंती करत असते. आणि बघा, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन महाराज आपल्याला ते काम महाराज एकदम चोख पार पाडत असतात. म्हणजे महाराज उठवतात आपल्याला. मग आपल्याला अचानक जाग येणे, कोणीतरी आवाज देणे, कुठं मोबाईलची रिंग वगैरे वाजणे, हे असं आपल्या बाबतीत घडत असतं. आणि का काय माहिती, ज्यावेळेस महाराजांसमोर आपण अभिषेक घालतो, प्रार्थना करतो, त्यावेळेस अचानक माझ्या डोळ्यातून पाणी येत राहतं. म्हणजे हे असं नेहमी घडत असतं, दररोज म्हणलं तरी घडत असतं. आणि बघा, ज्यावेळेस आपण इतक्या जवळ जाऊन, म्हणजे अंतकरणाने त्यांच्या जवळ जाऊन आपण ही सेवा करत असतो ना, त्यावेळेस असं वाटतं खरंच आपल्या जीवनाचं कुठंतरी सार्थक झाले, म्हणजे एक वेगळाच आनंद मिळत असतो. बरं बघा, अभिषेक घालण्याची वेळ ती सकाळची आणि नैवेद्यात तुम्हाला जे जमेल ती तुम्ही भाजी, चपाती, वरण भात, पुरणपोळी, श्रीखंडपुरी, तुम्हाला काही जमेल ते करा. आता अन्नदान तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही ते करू शकता. उगाच आपल्या मिस्टरांचं मन दुखवून, कालवा करून, भांडण तंटा करून तुम्ही दानधर्म करू नका. त्यांची जर इच्छा असेल ठीक आहे, तुमची ऐपत नसेल ना तर तुम्ही फार काय करायचं तिथं थोडंफार काहीतरी तुम्ही करू शकता. पण बघा, उद्याच्या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि तुमची ऐपत चांगली असेल तर तुम्ही वस्त्रदान सुद्धा करू शकता. उद्या कोणत्याही परिस्थितीत जाऊन तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन स्वामी रायांचं दर्शन घेऊन तुम्हाला यायचं आहे. आणि जवळ नसेल केंद्र किंवा मठ तर तुम्ही घरीच ही सेवा करा. तारक मंत्र म्हणा, अखंड दिवसभर तुम्ही नामस्मरणात घालवा. त्याचबरोबर उद्या तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्हाला पूर्ण पारायण एका बैठकीत करायचं आहे. बघा, फार काय वेळ लागत नाही, एक सव्वा तासात ती होऊन जाईल. आणि ही सेवा जी आहे ती मागण्यासाठी करू नका, ती पूर्ण महाराजांच्या चरणी रुजू करा. म्हणजे ही फक्त आणि फक्त आपल्या स्वामींसाठी, माझ्या महाराजांसाठी मी केली आहे असं म्हणा. आणि उद्याचे दिवस महाराजांना कोणतंच मागणं मागू नका. तर तुम्ही अशा पद्धतीने सेवा केली तर ती महाराजांपर्यंत लवकर पोचेल. आणि ज्या ताईंना सुतक आहे किंवा मासिक धर्म आला आहे त्यांनी सेवा काय करावी, त्यांनी दिवसभर अखंड नामस्मरण करा. आणि बघा, डोळ्यासमोर आणा की तुम्ही महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालताय, त्यांना हिनात्तर लावताय, त्यांना अष्टगंध लावताय, तुम्ही फुले अर्पण करताय त्यांना आणि अखंड दिवसभर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पोथी वाचताय. असं तुम्ही तुमच्या मनात आणा, डोळ्यासमोर आणा आणि पूर्ण दिवस नामस्मरणात घालवा. बघा, महाराजां चमत्कार दावल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत आणि तुमची केलेली सेवा सुद्धा महाराजांपर्यंत लवकर पोचते. बघा, ज्यावेळेस आपलं वाईट वेळ येते ना त्यावेळेस स्वामी महाराज आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतात, आपल्या केसाला सुद्धा धक्का लागू देत नाहीत. त्यामुळे सेवा करत राहा, सेवेत राहा आणि कोणालाही कोणाचंही वाईट होईल किंवा वाईट विचार कोणाचा सुद्धा करू नका. बघा, तुमचं काहीच कधीच वाईट होणार नाही. तुमचं जे कोणतं चांगलं स्वप्न आहे ते स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. त्यामुळे उद्याचा दिवस तुम्ही असा घालवा. बघा, काम जर असेल तुम्हाला तर थोडं लवकर उठा, थोडं लवकर ॲडजस्टमेंट काहीतरी करा आणि तुम्ही सेवा उद्याची पूर्ण करा. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.